आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर आजचा टॉपिक काय आहे? जोपर्यंत कोणी लाईव्ह येत नाही तोपर्यंत मी काही सांगणार नाही. तर पटापट लाईव्ह या, सांगायला टॉपिक चालू करूया. दिस किती गोड ग, मला सांग. 2 मिनटं झाले, लाईव्ह कुणीच येत नाहीये, सगळे झोपले वाटतं. हाय गाईज, तर माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा टॉपिक आहे, लाईव्ह जॉईन करा. तर टॉपिक आपण चालू करूया. पैशाविषयी टॉपिक आहे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. तर पटापटा जॉईन करा लाईव्ह एकमेकांना.
धन्यवाद, धन्यवाद. तर माझं लाईव्ह आज कोणत्या टॉपिकवर आहे ते पण जाणून घेण्याचा प्रयत्न करा, की टॉपिक आहे पैशाविषयी. तर जॉईंट व्हा पटापट. तर माझा टॉपिक आहे पैशाविषयी, तर जाणून घ्या. आजचा टॉपिक हा आहे की मी पैसे दिले होते एकाला, जेव्हा आम्ही सोबत एका फील्डमध्ये काम करत होतो. माझी त्याची चांगली ओळख होती. पण काय झालं की मी जे काही खरं आहे तेच सांगत आहे, की मी आतापर्यंत कुणाला नाव नाही ठेवलं, पण आता लाईव्हमार्फत सांगत आहे. मला खूप म्हणजे खूप टेन्शन आलं आहे. पैसा हा ₹1 असो किंवा म्हणजे मंथली कितीही असो, त्याचं देणं घेणं नाही आहे. पण कसं असतं, प्रत्येकाचे पैसे हे कुणालाही ₹1 असेल तर खूप इम्पॉर्टंट असतात. मग तसंच मी एकाला पैसे दिले होते. त्याला आयफोन घ्यायचा होता म्हणून मी माझ्या फोनपेतर्फे ₹5,000 सोडले होते त्याला. तर ॲक्च्युली तो मुलगा आहे. मुलगा त्याचं वय आहे कमीत कमी असेल 23-24च्या घरात असेल आणि तो माझ्याशी म्हणजे चांगला वहिनी, ताई बोलायचा मला. तर मला त्याचा स्वभाव वगैरे आवडला. मी एकटीने नव्हते दिले. एक मुलगा आहे, तो आहे ॲक्च्युली फॉरेनचा आहे ॲक्च्युली. त्याने दिले होते ₹4,000. एक आंटी आहे, तिने दिले होते ₹2,000 आणि मी दिले ₹5,000. तर मग असे मिळून आम्ही त्याला पैसे दिले होते. त्याने आहे ना आयफोन घेतला. आयफोन डाऊन पेमेंट करायचं होतं त्याला. मग डाऊन पेमेंट करायचं होतं, तर ॲक्च्युली त्याने आमच्याकडनं उसने पैसे घेतले. आम्ही म्हटलं की त्याचे पैसे देईल. तर आम्ही बोललो ठीक आहे, जाऊ दे, काय हरकत नाही. तर आम्ही पैसे दिले आणि पैसे दिल्याच्या नंतर ना त्यांनी जब माझे ₹1,000 दिले ऑनलाईन, नाही, सॉरी, ऑनलाईन नाही दिले त्याने मला पैसे, कॅशच दिले. ₹2,000 दिले आणि ₹3,000चा विषय राहिला. तर मी कधीही त्याला फोन करते ना, तर तो माझा फोन म्हणजे खूप म्हणजे इग्नोर करतो किंवा फोन उचलत नाही किंवा असं तसं. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की तुझ्यापर्यंत लाईव्ह माझी पोहोचलीच असेल, त्या मुलापर्यंत अशी लाईव्ह पोहोचा की जेणेकरून मी पैसे दिलेत, मी माझं कष्ट, कारण की माझं लेकरू आहे मी सांभाळायला ठेवलेलं, की ॲक्च्युली मी त्याला सोडून काम केलेलं आहे. आणि मी माझं एवढंच म्हणते की पैसे तुला गरज आहे ना, तर तू डायरेक्टली मला म्हण, दीदी मला इतक्या इतक्या दिवस गरज आहे पैशाची आणि तुम्ही मला उसने द्या म्हणून. मी तुला खरंच उसने देईल पैसे, पण असं करू नको जेणेकरून माझंही मन दुखल आणि तुमच्या लोकांवरचा विश्वास उडेल की गरज आहे तोपर्यंत तुम्ही पैशाचा यूज करून घेता, नंतर तू नाही दिले ना तरी सांग मला की दीदी हा माझ्या घरी असं प्रॉब्लेम आहे वगैरे, तू सांग. पण फोन उचलत नाही ना, हे खूप मोठं घाण कारण आहे. आणि नेक्स्ट टाइम माणसाला कोणत्या गरज असेल ना तर माणूस पैसे देणार नाही, हे लक्षात ठेव. जे जे लाईव्ह आहे ना प्लीज करून त्यांनी लाईक करूनच जावा असं मला वाटतं. तर माझं जे काही आहे टॉपिक तो मी पूर्ण सांगण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून आहे ना प्लीज करून सबस्क्राईब करा, कारण की माझं नवीन चॅनल आहे. हात जोडून कळकळीची विनंती आहे, सर्व जे कुणी असतील त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा प्लीज. तुमच्या पुढं हात जोडून कळकळीची विनंती आहे. आम्हालाही, आम्ही महाराष्ट्रीयन आहोत तर आम्हालाही सपोर्ट करा प्लीज. तर माझी हे विनंती आहे, त्या मुलापर्यंत तुम्ही एवढे लाईव्ह तिथपर्यंत पोहोचा, शेअर करा आणि सपोर्ट करा मला. की मुलाचं नाव आहे, मुलाचं नाव तर मी नाही शेअर करणार, पण जोपर्यंत तो मुलगा पैसे देत नाही तोपर्यंत त्याच्यावरच लाईव्ह घेण्यात येईल. ॲक्च्युली लाईटचा प्रॉब्लेम आहे असं वाटतं थोडंसं, तर मी लाईट थोडी हे करत आहे. तर पटपट लाईक करा प्लीज. तर मग त्या पोराने आणखीन काय पैसे दिलेले नाही आहे. कमीत कमी मी त्याला खूप कॉल केले, मेसेज केले, पण त्याने काही आणखीन पैसे दिले नाही. म्हणून आहे ना मी तुम्हालाही सावध करते, कितीही मित्र असेल किंवा जवळचं कुणी ओळखीचं असेल त्याला तुम्ही पैसे देण्याचा प्रयत्न बिलकुलही करू नका. तर मला हेच सांगायचं आहे, पैसे बिलकुल देऊ नका कुणाला तुम्ही, कारण की पैशामुळं खूप विश्वासघात होतो, रिलेशन तुटतात आणि नफरत वाढते एकमेकांविषयी. माझ्याविषयी पण असंच झालं आहे, पैशामुळे नातं तुटलं गेलेलं, पैशामुळे खूप म्हणजे दुरावा आलेला किंवा डोक्यामध्ये खूप टेन्शन येतं. आपला पैसा खूप कष्टाचा असतो, मेहनतीचा असतो. Thank you like केल्याबद्दल. आणि हे असं वाटतं, त्यासाठी आहे ना पैसे कुणालाच देत जाऊ नका, ज्या करून तुम्हाला धोका नाही भेटणार. तर गाईज तुमच्याबरोबर असं झालं आहे का कधी, ते मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आत्ता वाजलेले आहेत कमीत कमी 12 वाजायचा टाईम झालेला आहे. जे लाईव्ह आहे त्यांनी प्लीज कमेंट करावी. तर आत्ता टायमिंग झालेला आहे कमीत कमी 12ला 10 मिनटं कमी असतील. तर मला असं वाटतं जेणेकरून खूप म्हणजे माझं मन दुखतं. तर तो पैसे देईल नाही देईल हे मला नाही माहिती, पण ॲक्च्युली खूप मेहनतीचे पैसे आहेत, कारण की माझं लहान लेकरू मी सांभाळायला ठेवून कामाला जात होते आणि तेच पैसे मी त्याला दिलेले आहेत. 5,000 3,000 थोडे नाही आहेत. म्हणून तुम्ही पण सांभाळून राहा जे काय असेल ते. माझे जेवढी यूट्यूब फॅमिली असेल त्यांना कळकळीची विनंती आहे, कुणाला कुणी पैसे देऊ नका आणि पैशामुळे खूप वाद वाढतात.
खरंच वाढतात. त्यामुळं माझी असे सगळ्यांना विनंती आहे की कुणीच पैसे कुणाला देत जाऊ नका. तर हाच टॉपिक होता. कमीत कमी मी फक्त 10 ते 15 मिनटं लाईव्ह आहे. पटापट या आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर करून चला, की मलाही तुमचा सपोर्ट असावा असं मला वाटतं. तर जेवढे येतात तेवढे जातातच आहे. काय माहीत नाही असं का होतं आहे माझ्या लाईव्हमध्ये. कमेंट दिसत नाही. कमेंट ऑन आहे का? तुम्ही लोक कमेंटच करत नाही, मला काही कळत नाही. तर असा आहे टॉपिक माझा. तर 10 मिनटं माझे पूर्ण ऑलमोस्ट झाल्यात. 10 मिनटं मी लाईव्ह होते फक्त. जास्त मला लाईव्ह यायला आवडत नाही आणि तुम्ही सपोर्ट पण करत नाही, म्हणून मला खूप वाईट वाटतं. तर माझं 10 मिनटाचा लाईव्ह झालेलं आहे. ज्यांनी ज्यांनी आले त्यांनी त्यांनी लाईक करा प्लीज. तर असं आहे कारण की पैसे कोणाला देऊ नका, कळकळीची विनंती आहे. भरोसा असेल तरच द्या, भरोसा नसेल तर बिलकुल देऊ नका. पैशामुळे वाईटपणा वाढतो. तर चला भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. तर नेक्स्ट लाईव्ह होणार आहे उद्याची सुट्टी आहे. महाशिवरात्रीच्या सर्वांना माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्वांची रात्र चांगली जावो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल. तर उद्याचा टॉपिक जे काय असेल ते मी तुम्हाला लवकरच घेऊन येईल बघण्यासाठी. तर लाईक करून जावा प्लीज, कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा नेक्स्ट लाईव्हमध्ये. तर तुम्ही लोकांनी मला खरंच मनापासून धन्यवाद, सपोर्ट करताय आणि असंच करत राहा. भले थेंब थेंब तळं साचतच असतं, मला हे माहीत आहे. म्हणून मी एंड करत आहे इथं. तुम्ही पण झोपा. Good night, bye, take care.